वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे वंडरबीज इंटरनॅशनल स्कूल आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. नाशिक बळी मंदिर पार्क साईट समोर आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी वंडरबीज इंटरनॅशनल स्कूल येथे आषाढी एकादशी निमित्ताने दिंडी सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषेत तसेच विठ्ठल रुक्मिणी संतांच्या रूपात सहभागी होऊन भक्ती साथ न आलेले एक सुंदर सोहळा साकारला. दिंडी सोहळ्याची सुरुवात संस्थेचे कार्यवाहक प्रियंका होळकर, अभिलाषा गवळी, वर्षा मॅडम, रुपाली पाटील आणि मुख्याध्यापिका पूनम पाटील यांच्या हस्ते पालखी पूजनाने झाली. त्यानंतर उत्साही वातावरणात दिंडी सोहळ्याचा प्रारंभ झाला. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी लेझिम पथक, टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा जप करत बळी मंदिर परिसरातून दिंडी काढण्यात आली. अभंग गायन केले. पालकवर्ग, शिक्षकही मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते. संपूर्ण परिसरात भक्तिमय चित्र उभं राहिलं आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, टाळ मृदुंग गजरात हरिनामाचा जप केला. या कार्यक्रमासाठी पूनम पाटील, शिक्षक व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. प्रियंका होळकर, रुपाली पाटील, अभिलाषा गवळी व वर्षा मॅडम यांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.